नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महत्त्वाचा असं डॉक्युमेंट जर कोणतं असेल तर ते आधार कार्ड जर हरवलं असेल, फाटलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्ही अगदी 50 रुपयामध्ये तुमचं आधार कार्ड PVC स्वरूपामध्ये आपल्या पोस्ट ऑफिसने जे आहे आपल्या घरी मागवून घेऊ शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर मित्रांनो, चला पाहूया आपण जे आहे हे PVC card कशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरती मागवू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओज या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च बारमध्ये ते आल्यानंतर तुम्हाला ही काही वेबसाईट आहे ती तुम्हाला इथं टाकायची आणि इथं सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं इंटरफेस दाखवलं जाईल. इथं तुम्हाला तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला इथं लॉग इन करण्याची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट खाली यायचं आहे. इथं खाली आल्यानंतर OrderAdharPVC card याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. इथं आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो जशाच तसा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमच्या आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला इथं खाली my mobile number is not registered ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा कोणताही एक मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर OTP send केल्यानंतर तुमच्या जो काही मोबाईल नंबर तुम्ही टाकला आहे त्या मोबाईलवरती एक OTP पाठवलं जाईल. पाहू शकता अशा प्रकारे आपल्या जो काही मोबाईल नंबरवरती OTP आलेला आहे तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथं टर्म्स अँड कंडिशन जो काही ऑप्शन आहे याच्यावरती तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारे तुमचं जे काही PVC card आहे ते तुम्हाला पोस्टाने अगदी 50 रुपयामध्ये जे आहे स्पीड पोस्टाद्वारे पाठवलं जाईल असं सांगितलं जाईल. ते तुम्हाला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर तुम्हाला खाली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं सबमिट कराल तसं तुम्हाला इथं ओके करायचं आहे. इथं ओके केल्यानंतर तुम्हाला खाली इथं टिक मार्क लावायला सांगितलं आहे, इथं तुम्हाला टिक मार्क लावायचे आणि मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं UPI हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे, फोनपे काही असेल तर तुम्ही इथं जे आहे गुगल पे किंवा फोनपे हा जो काही ऑप्शन आहे तो तुम्ही निवडू शकता. इथं आपल्याकडे गुगल पे आहे तर आपण इथं गुगल पेवरती क्लिक करणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची गुगल पेची UPI ID विचारली जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे काही गुगल पे आहे हे गुगल पे ओपन करून घ्यायचं आहे. गुगल पे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं वरती इथं तुमचा QR code जो आहे इथं आहे, तर तुम्हाला इथं खाली UPI ID दाखवलं जाईल. इथं तुम्हाला तुमची जी काही UPI ID आहे ही तुम्हाला UPI ID जी आहे इथं दाखवलं जाईल. तुम्हाला इथं ही UPI ID copy करून घ्यायची. इथं आल्यानंतर तुम्हाला जी काही तुमची UPI ID आहे इथं तुम्हाला टाकून घ्यायची आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही व्हेरीफायवर क्लिक कराल तसं जे आहे तुमची UPI ID verify होईल. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
जसं तुम्ही प्रोसीडवर क्लिक कराल तसं जे आहे तुमच्या फोनपे किंवा गुगल पे जे काही तुम्ही UPI ID टाकले असेल त्याच्या ॲपमध्ये तुम्हाला एक जे आहे पेमेंटची रिक्वेस्ट येईल. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे पेमेंटची रिक्वेस्ट आलेली आहे. तर तुम्हाला इथं पे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही पे या ऑप्शनवरती क्लिक कराल तर तुम्हाला इथं UPI pin जे आहे टाकून तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं जे काही पेमेंट आहे ते सक्सेस झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं क्रोमवरती परत यायचं आहे. क्रोमवरती परत आल्यानंतर तुम्हाला इथं काही करायचं नाही, ॲटोमॅटिक जे आहे तुमचं पेमेंट सक्सेस होईल. इथं टायमिंग चालू आहे, तुम्हाला इथं थोडं थांबायचं आहे. इथं पाहू शकता अशा प्रकारे आपलं जे काही पेमेंट आहे ते सक्सेस झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे किंवा SRN number आहे तो दाखवला जाईल. इथं तुम्हाला खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो जशाच तसा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली जे आहे डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही डाउनलोड ॲक्नॉलेजमेंटवर क्लिक कराल तसं तुमचं जे काही PVC card मागवलं आहे त्याची तुम्हाला एक रिसिप्ट इथं दिली जाईल. इथं तुम्हाला तुमचा SRN number copy करून घ्यायचा आहे. SRN number copy केल्यानंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. इथं क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं जे आहे गो टू डॅशबोर्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही गो टू डॅशबोर्डवर क्लिक कराल तसं तुम्हाला इथं पाहू शकता माय आधारवर क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही आधार कार्ड आहे त्याची जे आहे प्रिंट कुठपर्यंत आले म्हणजे तुमचं जे काही PVC card post ऑफिसने कुठपर्यंत आले ते पाहायचं असेल तर तुम्हाला इथं खाली check Aadhaar PVC order status या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो काही SRN number आला होता तो इथं तुम्हाला टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला जो दिलेला कॅप्चा आहे तो जशाच तसा टाकून घ्यायचा आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिटवर क्लिक कराल तसं पाहू शकता तुमचं जे काही पेमेंट कम्प्लिटेड दाखवत आहे. आता जे आपण पेमेंट केलं आहे तर इथं पेमेंट कम्प्लिटेड दाखवलं. जसं तुमचं कार्ड प्रिंट होईल तसं तुम्हाला इथं जे काही तुमचे कार्डचे स्टेटस असतील ते इथं दाखवायला सुरुवात करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही जे आहे अगदी 50 रुपयामध्ये तुमचं जे काही PVC card आहे ते आपल्या मोबाईलवरती तुम्ही जे आहे मागवू शकता. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज या चॅनलवरती मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.